मंडळी नमस्कार. मंडळी, मला नवल वाटते त्या आमदार बच्चू कडूंचं की जे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या सांगण्यावरून मनोज जरांगेंशी मध्यस्थी करतायत. मध्यस्थीच नव्हे, त्याला तर मी असं म्हणेल की ते मजाक करतायत, मजाक. वर्षभरापासून सारखं आंदोलन सुरू असणार केलेल्या या मनोज जरांगेसारख्या आक्रमक कार्यकर्त्यांशी वार्तालाप करताना बच्चू कडूंची जी काही आजकालची चर्चा होते ती एक प्रकारची मजाकबाजी दिसते, मजाकबाजी. आणि बच्चुकडूसारख्या आमदाराच्या तोंडून किंवा त्यांच्याकडून असं होणं साफ चुकीचं आहे किंवा यावरून हे स्पष्ट दिसते की बच्चुकडु हा मुख्यमंत्र्यांनी पाळलेला पोपट आहे की जो फक्त तिथून इथपर्यंत येणे, इकडलं तिकडे, तिकडलं इकडे करणे, म्हणजे सरकार बी जाम राहिलं पाहिजे आणि बच्चू कडूही टाईट राहिले पाहिजे, असा रोल आहे. पहिल्या दिवशी म्हणजे तीन दिवसापूर्वी बच्चुकडु आणि काही त्यांचे सहकारी जरांगे पाटलांना भेटायला आले, चर्चा करायला आले आणि जरांगे बिचारे साधे सरळ व्यक्तिमत्व, त्यांना असं वाटलं की आपल्यासारखंच हे आक्रमक व्यक्तिमत्व आहे, आंदोलक व्यक्तिमत्व आहे, मोठमोठे आंदोलन केलेले आहेत, पंतप्रधानाच्या दारापर्यंत आंदोलन नेलेलं आहे. त्यामुळे अशी व्यक्ती जेव्हा आपल्याला भेटायला येते तर साहजिकच आहे यांची आपली काही नाळ जुळेल. पण जरांगेंना हे माहीत नाही की बच्चुकडु हा राजकारणी आहे, आमदार आहे आणि धूर्त आहे, कित्येकांना लोळवलेला आहे. विधानसभेमध्ये कित्येक आमदारांची लाज, शरम, अक्कल काढणाऱ्यापैकी एक आहे. पण बिचारे जरांगे साहजिक आहे, एक आमदार आपल्या चर्चेला येतो आहे, बोललं पाहिजे, चर्चा केली पाहिजे. चर्चा केली, बच्चू कडूंनी हसत खेळत काहीतरी त्या दिवशी विषय घेतले आणि काही अधिकाऱ्यांसोबत मुंबईला गेले, मुख्यमंत्र्याला भेटले आणि पुन्हा बारा तासानंतर पुन्हा आले आणि तो आमदार कडूंचा कडू निरोप त्यांनी जरांगेंना दिला. बच्चुकडु सांगतात सरकारला वेळ पाहिजे, सरकारला वेळ पाहिजे, एवढ्या दिवसात होत नाही. जे काही लाख दाखले मिळाले त्या त्यांच्या नातलगापर्यंत ते दाखले देणे, पुरवणे वगैरे हे सहजासहजी काम नाही, शक्य नाही. त्याला सरकारला वेळ लागेल आणि तो तुम्ही वेळ द्या. म्हणजे अत्यंत अटीतटीची वेळ आली असताना बच्चुकडु हा निरोप जेव्हा घेऊन येतात तेव्हा साहजिकच मनोज जरांगेंचा किती तिळपापड झाला असेल हे त्यांचं त्यांनाच माहीत, त्यांचं त्यांनाच माहीत. आणि बच्चू कडूंनी त्यांची ही गंमतच घेतली, मजाक घेतली असंच मला वाटते. त्यामुळे आता तर मनोज जरांगे बच्चूच नाही, अजूनही कोणी त्यांच्यासमोर मंत्रिमंडळातला ईश्वर रूपानं अवतार जरी अवतारला तरी त्याला हाकलून दिल्याशिवाय ते राहणार नाहीत. आणि शंभर नाही एकशे एक टक्के मुंबईवरची चढाई ही निश्चित झालेली आहे. आता आता तर आरक्षण मिळालं तरी मुंबईत येईल, आरक्षण नाही देत असाल वीस तारखेच्या जवळपास तरी मुंबईत येईल. म्हणजे मुंबईत येणं हे अटळ आहे आणि तेही तीन कोटी मराठ्यांना घेऊन. तीन कोटी मराठ्यांना मुंबईचं दर्शन घडवल्याशिवाय आणि त्यातून आरक्षण मिळवल्याशिवाय राहणार नाही असा बच्चू कडूंचा मनोज जरांगेंचा निर्णय ठाम झालेला आहे. आज तर काल रात्री बच्चुकडु आणि त्यांच्या ज्या चर्चा झाल्या आणि त्याच्यामध्ये जे बच्चुकडु त्यांच्याशी बोलताना हसत खिदळत आहेत त्यावरून किती संताप वाटत असेल जरांगेंना. आणि बच्चूभाऊ, तुमच्याबद्दल एक आपुलकी आहे महाराष्ट्राला. तुम्ही एकनाथराव शिंदेच्या हातचं बाहुलं केव्हाचे झाला हे समजलं नाही. त्यामुळे या सर्व घटनाक्रमावरून, या दोन दिवसाच्या भेटीवरून आपण एकनाथराव शिंदेंनी पाळलेल्या पोपटापैकी एक पोपट आहा हे मराठ्यांना सुद्धा समजलेलं आहे. कारण एवढे मराठे मूर्ख नाहीत की ज्यांना तुमच्यातला बच्चुकडु समजणार नाही.
त्यामुळे आता कुणाचीही तमा न बाळगता काय होईल ते हो हे म्हणत, हे करत आणि एक ठाम निर्णय घेत वीस तारखेला हा मराठ्याचा योद्धा नेता आपल्या प्रचंड लवाजम्यासह मुंबईकडे वाटचाल करणार एवढं निश्चित झालेलं आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.